आज आपण महाराष्ट्र भूमीतील सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील बार्शी नजीक असणारे कुर्डु या गावातील प्राचीन जागृत गावाचे कुलदैवत असणारे नागनाथ मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणचा संपूर्ण परिसर आपण पाहणार आहोत, मंदिर पाहणार आहोत. मंदिरासमोर भव्य आणि दिव्य अशी दीपमाळ आहे. या ठिकाणी आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश करत आहोत. मंदिराच्या सभामंडपासमोरच नंदी आहे. आपण मंदिराचा हा सभामंडप पाहत आहोत. सुंदर असे रंगकाम केलेले आहे. प्राचीन असे असणारे नागनाथ मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी मंदिराची देखभाल चांगल्या प्रकारे आहे. आपण या ठिकाणी नागनाथांचे दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. आपण या ठिकाणी नाथांचे दर्शन घेऊ. आरती चालू आहे मंदिरात. आपण आरतीचाही लाभ घेऊया. कुर्डु या गावाचे कुलदैवत असणारे हे नागनाथ मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी हनुमंतरायाचे दर्शन घेऊन आपण हा मंदिराचा सभामंडप पाहतोय. मंदिरासमोरच नंदी आहे. नंदीचे या ठिकाणी आपण दर्शन घेऊया आणि हा मंदिराचा संपूर्ण परिसरात आपण पाहतोय. मंदिराचा परिसर स्वच्छ असा आहे. मंदिराचे रंगकाम चांगल्या प्रकारे केलेले आहे. या ठिकाणी आपण मंदिरा प्रदक्षिणा करत करत संपूर्ण परिसर पाहत आहोत.
समोर सिद्धेश्वराचे मंदिर आहे. तेही मंदिर प्राचीन आहे. त्याही मंदिरात आपण जाऊन सिद्धेश्वराचे दर्शन घेऊया. या ठिकाणी प्राचीन असे बारव आहे. तर आपण पुढे पाहणारच आहोत. मंदिराच्या दोन्ही बाजूला दोन बारवा आहेत. एक खाऱ्या पाण्याची बारव आहे आणि एक गोड्या पाण्याची बारव आहे. या ठिकाणी आपण सिद्धेश्वराचे दर्शन घेऊया. आपण येथील मंदिराची माहिती पुजाऱ्यांकडून घेणार आहोत. ते आपल्याला पुन्हा ऐकायला मिळणारच आहे. या ठिकाणी हा पिंपळ वृक्ष आहे. या पिंपळ वृक्षाच्या बुडामध्ये अनेक नागदेवतेची शिवलिंग अशी शिल्पे आहेत, देवदेवतेंचे शिल्प आहेत. प्राचीन असे असणारे नागनाथ मंदिर आहे. हे नागनाथ मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी काळभैरवनाथाचे मंदिर आहे. तेथेही दर्शन घेऊन आपण हे संपूर्ण मंदिराचा परिसर पाहत आहोत. मंदिरासमोर दोन दीपमाळा आहेत. या ठिकाणी दत्त मंदिर आहे. दत्त मंदिरातही जाऊन आपण गुरुदेव दत्तांचे दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी दोन बारवामधील अंतर फक्त पंचवीस ते तीस फूट आहे आणि दोन्ही बारवाचे पाणी एकीचे खरट आणि एकीचे गोड आहे. या दोन्ही बारवांना सासू सुनाची बारव असे सांग सांगितले जाते.
तुम्ही पुजारी का इथले?
पुजारी संतोष अरुण गुरव.
बरं बरं. तुमचं नाव काय?
संतोष अरुण गुरव.
हां, मोबाईल नंबर तुमचा?
मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट अडतीस छत्तीस.
बरं, ठीक आहे. हे गाव कुठलं?
कुर्डू गाव आहे, माढा तालुका, सोलापूर जिल्हा.
कुर्डू. कुठल्या तालुक्यात येते? माढा तालुक्यात येत आहे. जिल्हा? बरं. मला या मंदिराविषयी माहिती सांगा बाबा. ही कुठलं मंदिर आहे?
हे नागनाथ मंदिर आहे.
नागनाथ मंदिर. बरं बरं. मंदिराविषयी थोडक्यात माहिती सांगता का?
पुरातन मंदिर आहे, अकराशे वर्षापूर्वीचं आहे ते.
अकराशे वर्षापूर्वीचं.
हो, हेमाडपंथी आहे सगळं.
बरं बरं, ठीक आहे. हां.
आणि या गावामध्ये पाणमळा चालत नाही, द्राक्षवेल चालत नाही, मजला चालत नाही, म्हणजे सिंगल सगळं, म्हणजे गावाच्या वस्तुस्थिती आहे सगळी.
पानमळा चालत नाही, द्राक्ष येत नाही. हां, बरं. आणि होय, शिवाच्या आतमध्ये काय नाही?
आणि दोन मजले आहे. हां
शिवाच्या आतमध्ये हे काय नाही येत?
हां, शिवाच्या आतमध्ये सगळं दोन मजली बांधकाम चालत नाही, सिंगल बांधकाम सगळं पूर्ण.
हां, शिंगलच बांधकाम. बरं बरं बरं.
आणि दोन्ही साईडला दोन बारवा आहेत.
हां,
सासू सुनाचे म्हणते ते लग्नात हे गाणे, त्याच्यावरती गाणे म्हणतात बायका.
म्हणतात का? बरं बरं. इथं कार्यक्रम कधी असतोय?
गुढीपाडव्याच्या अगोदरचा सोमवार.
असतोय का?
हो, यात्रा असते काय
हां, यात्रा असते का? बरं बरं. गाव म्हणजे प्राचीनच आहे पहिल्यापासून.
प्राचीन म्हणजे तालुक्यात म्हणजे मोठी यात्रा इथलीच तेवढीच कुर्डूची.
बरं बरं, ठीक असते काय?
हो, माढा तालुक्यात.
माढा तालुक्यातली सर्वात मोठी यात्रा. ठीक आहे. आम्हाला एक मग नागनाथ ना, नागनाथांची माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद बरं का.
नाग बैलगाडा शर्यत, बैलगाडा शर्यत, परत इतर सांस्कृतिक कार्यक्रम असते, सोंगाच्या गाड्या वगैरे.
हां, असतेत का? बरं बरं.
आणि संध्याकाळी अकरा वाजता देवरथातून बाहेर निघतं प्रदक्षिणा सकाळी, संध्याकाळी.
असते काय? हां,
आणि साडे अकरा ते सकाळी पाच वाजता पहाटे येते जाग्यावर.
येतात का? बरं. बारा गाड्याचं बघाड आहे का इथं?
पूर्ण गावात रात्रभर बघायला असते, कार्यक्रम असते
बरं बरं. कधी असतंय ते?
यात्रे दिवशी असते, सोमवारच्या दिवशी.
यात्रे दिवशीच असतं का?
हो,
बरं बरं, ठीक आहे, चालतंय. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. हा.
नमस्कार.
कृष्ण. या ठिकाणी आपण मंदिराच्या बाजूला हे दोन्ही बारवा आहेत ना, ते बारवा पाहत आहोत.
हां
त्यापैकी ही कुच उजव्या बाजूची आहे ना? हां, ही ही कुठल्या पाण्याची आहे?
हां, खारे खारे पाण्याची,
हां, आणि डाव्या बाजूला आहे ती गोडे पाण्याची आहे.
गोड्या पाण्याची.
आता आपण डाव्या बाजूसुद्धा बारवा बघणार आहोत.
त्यावेळी दोन कमानी होत्या दगडी, पूर्ण दगडी बांधकाम होतं हे सगळं.
हां
आणि वरच्या वर काळाच्या वर बदलून गेलं सगळं आता.
हां, काळाच्या ओघात थोडं हां बदलून गेलेलं आहे. तर या ठिकाणी ही डाव्या बाजूची बारव आहे. तर ही गोड्या पाण्याची बारव आहे.
गोड्या पाण्याचे हे सोन्याचे आणि ते सासूचे.
पूर्वी या ठिकाणी ही सुनाची आणि ती खारी आहे ती सासूची.
हां, ते सासूचे सासूचे.
ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर. हा जो हा जो पिंपळ आहे तो लिंबात आलाय ना, लिंबाच्या झाडात आलेला पिंपळ आहे. आणि हे पूर्वीचे लिंबाच्या झाडामध्ये बी पडून पिंपळाचं झाड येऊन पिंपळा लिंबाचं झाड नष्ट झालं आणि पिंपळाचं या ठिकाणी स्थायिक झालेलं आहे.
आणि सिद्धेश्वराच्या मंदिरासमोर आहे एकदम
तर आपण हे आणि हे जे पिंपळाचं झाड आहे ते सिद्धेश्वराच्या मंदिरासमोर आहे.
समोर, सिद्धेश्वरासमोर आहे.
हां,
ते
आपल्याला पुजारी मामांनी या ठिकाणची सर्व माहिती व्यवस्थितपैकी सांगितलेली आहे. सिद्धेश्वराचे मंदिर आहे आणि मंदिरापासून फक्त एक पंधरा ते वीस फूट अंतरावरच,
कुठलं सात सात आठ फूट.
आठ फूट अंतरावर हे पिंपळाचं झाड आहे. अच्छा.